ऊस दर न जाहीर करता कारखाने सुरू करणाऱ्या साखर कारखानदारांविरोधात आता शेतकरी संघटना आक्रमक झाल्या आहेत. जय शिवराय किसान संघटना आणि इतर शेतकरी संघटनांनी साखरसह संचालक गोपाळ मावळे यांना निवेदन देत तात्काळ कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. कायद्याचं उल्लंघन करून अनेक कारखाने गळीत हंगाम सुरू करत आहेत, तर मागील हंगामातील ऊस दराचा हिशोबही अजून दिला गेलेला नसल्याचा आरोप यावेळी शेतकऱ्यांनी केला आहे. कोल्हापूर विभागातील अनेक साखर कारखान्यांनी यंदाचा गळीत हंगाम ऊस दर जाहीर न करताच सुरू केला आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. ऊस दर नियंत्रण कायदा 1966 नुसार कारखाने सुरू करण्यापूर्वी किमान 15 दिवस आधी दर जाहीर करणं बंधनकारक आहे. पण हा कायदा धाब्यावर बसवून काही कारखाने गळीत सुरू करत असल्याचा आरोप जय शिवराय किसान संघटनेनं केला आहे. संघटनेच्या प्रतिनिधींनी साखरसह संचालक गोपाळ मावळे यांना निवेदन देत सांगितलं की मागील हंगामाचा ऊस दराचा पूर्ण हिशोब देऊनच नवा हंगाम सुरू करावा. मात्र अनेक कारखान्यांनी अजून मागील हंगामातील दुसरा हप्ता 500 रुपये प्रतिटन दिलेला नाही. गतवर्षी साखरेला सरासरी 3800 रुपये क्विंटल दर मिळाला. तसंच उपपदार्थांमधूनही मोठा नफा झाला, तरीसुद्धा शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळालेला नाही असा आरोप संघटनेकडून करण्यात आला आहे. तसंच सर्व कारखान्यांनी ऊसतोडीची क्रमपाळी जाहीर करून ती ग्रामपंचायत नोटीस बोर्डावर लावावी अशी मागणीही करण्यात आली आहे. संघटनेनं पुढे सांगितलं की तोडणी वाहतूक मजूर आणि वाहन मालकांकडून होणाऱ्या खंडणी प्रथेला आळा घालावा, अन्यथा जिल्हाभर तीव्र आंदोलन छेडलं जाईल. या आंदोलनावेळी जय शिवराय किसान संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेकडो शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.